इथं पण बघू. इथं मोठं.
म्हणजे ते भयानक.
इथं भाताचं तटा.
इथं भाताचं इथं होतं ते पोती होती, ती काढली मुलांनी, काढली रात्री ओढली आणि बाहेर टाकली.
हां.
मग ती उचलून ते गाड्या येणार होत्या म्हणून परत आणि त्या इथं टाकली. हे तर ते आईचे ते दागिने बिगिने ते ह्याच्या कपाटात ते इथं होते या साईड.
हां.
आणि वरती माळ्यावरती इथनं असे हे होत होते. मेजर ब्रेकआउट इथं वरती झालं या साईडला.
इथं टी व्ही होता.
हां
इथं बहुतेक करून शॉर्ट सर्किट झाली ते आणि इथनं प- पहिला आग पडली ती इथनंच सुरुवातीलाच.
हां इथून हे झालं.
तिकडं कपडे होते वाटते.
हे त्या साईडला कपडे होते सगळे जळून हे झाले.
अंथरूण पांघरूण.
इथं लाकडं आणि ती शेणी आजूबाजूला होती इकडं.
हां.
आणि बाबा इथं या क्वार्टरती झोपायचे, त्यांचं साहित्य इकडे ते इकडे कपडे आणि अंथरूण बिंथरूण त्या साईडला होतं ते.
हां. कॉट इथंच होती काय?
हो इथेच होते ते.
कॉट इथंच होते आणि टी व्ही पण तिथे
तिथं होता. इथे ह्या तुम्ही डाव्या हाताला इथं टीव्ही होता इथं जवळ.
टी व्ही होता.
हां.
ते मला
त्या मीटर पासून इकडे वरती अशी इकडने ह्या ज्येष्ठावरून तिकडे गेलेली.
हां.
आता तिथं त्या ज्येष्ठाला बघितलं की नाही, तिथं जास्त जळलंय बघा. त्या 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 ज्येष्ठाला तिथं बघा ते
कुठं म्हणलं?
हो होय ती वरती.
हां.
तो भड हा नेमका तिथंच ह्या टीव्ही डाव्या बाजूला होती आणि तो तिथं जास्त कोळसा दिसतो की नाही व्हाईट व्हाईट, ते जरासं तिथं मला तो डाऊट आहे की हिथनं सुरुवात झाली आणि ते पुढे गेले असं झालं.
हां. बोर्ड तिथंच होता काय तो?
होय. एक्सटेन्शन बोर्ड ते विशाल नाही कुठनं असं टाकलेलं आहे. इथे एक बोर्ड होता तुमच्या डाव्या हाताला तिथं लावलेलं त्यानंतर.
जुन्या पद्धतीचं. हा
हॅलो.
हा, हे हे सगळं जळलं ना, हे इन्सुलेशन सगळं जळलं.
हा करेक्ट. हा हॅलो. ही अशी इथून आलेली हा नमस्ते, बोलो जी.
हां,
लाकडी याच्यावरती जुना. हा तिथून ह्या साईडला इथं टीव्ही होती.
करणार नाही.
इथं वरती आलं तिकडे थोडं थोडंसं वरती असेल
त्या बाजूला होती का?
वरती एकदम पाठवा साहेब, मध्ये तिकडे.
थोडं सांभाळून.
हा,
होय होय. जो बोर्ड घेतलेला बाहेरून इथं असं घेतलेला आहे. आणि हे बघा हे इन्सुलेशन आणि मेजर जळलेला पॉवर इथं दिसतोय ह्या साईडला. त्या साईडला नाही, इथं थोडं ते झालं. खालून काही नाहीये. हो घ्या की मी देतो, मी घ्या.
ह्या ह्या पोर्शनचा आणि हे जे वायर हे आहे.
हा हो इथे एक बोर्ड होता त्या ते ह्याचा वाला असतो
ते काकाजी माझ्या उशाच्या जवळजवळच होत.
पूर्वीचं कपाट होतं जुनं लाकडाचं, भिंतीतलं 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 कपाट,
पूर्ण थोडा इन्सुलेशन
जुनं जुनं फिटिंग होतं.
भिंतीतलं कपाट आहे हे.
पूर्ण जुनं.
असंच पण त्याला दरवाजा होता एवढा. असं हे आहे की आपलं.
हे असं होतं का नाही, असंच
हा, त्याला दरवाजा होता.
सावकाश सावकाश
सावकाश सावकाश.
तुम्ही हे करते ना, ते लावून घेतो.
हा भिंती पण जुनाच आहे हो.
हॅलो विक्रम.
आणि काही काही राहिलं नाहीये.
हॅलो.
हा बोल. ते रात्री अ, अग्निशमक ह्याची.
त्यातलं बाकीचं काय म्हणजे इथं काय पेटवलेलं वगैरे काहीच नव्हतं. आणि खाली एक लग्न होतं, त्या लग्नाच्या वहिनी वगैरे सगळे तिकडे गेले.
हो.
कोणी तो घरात दुपारपासून कोणी नाहीच आहे.
हां हां
हा, असं झालं.
पण ते ब- ज्यावेळी आले ते त्यावेळी इथं आलेले, दरवाजा बंद केला आणि खाली गेले. पाच मिनिटात परत आणि हे झाले.
वहिन वहिन
हां हां
ते सगळंच हे झालं. ते लोटा बिटा जळले की नाही सगळं,
बाकी सगळी तिकडे.
हां
ते
विशाल गेला ते
हां हां.
सोनं बिनं सगळं खाकच झालं हो.
पत्रिका वाटून. मी या गेलो पुरीकडे कॅन अगं धर आणि ते म्हणजे बाबा खाऊ घेऊ खाऊ हो म्हणजे सगळं गेलो त्या इकडे घेऊन आले, ते खेळत बसले.
हा.
श- खालनं असल्यावर हे झालं नसतं.
हा.
खालून असतं तर हे झालं असतं.
खालून असतं तर भाग वेगळा होत होता, म्हणजे काहीतरी बाबा हे खालून काही नाही चाललं.
हा. हा.
हे वाले.
ही ही आहे की ते
हा, हे हे हीच पद्धत, हा, अशा पद्धतीची वरती पडते.
हो हो.
जुन्या पहिल्या पद्धतीचं होतं हो.
हां हां, त्याच्या पद्धतीचं ते वायरिंग होतं,
हा.
हो हो हो.
फिटिंग वगैरे त्याचं.
काहीच नव्हतं.
मोडले ना त्यांनी ते पडल्यानंतर तो जिना पण पेटला.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म.
आता जिन्याकडे इकडे काहीच नव्हतं, वरती सगळा दरवाजा ह्याच्यासारखा
आणि झालं कसं, वरती कापऱ्या असल्यामुळे आग त्यात घुमली आग.
आणि वरचं सगळं ते पण लाकूडच होतं अग्नी वगैरे पण लाकूड बघा की.
ज्या वेळेला कापऱ्या फुटल्यानंतर वरती आग गेली, त्यावेळेला पूर्ण थाटान पेट घेतलेल्या.
वरच्या आवाज सगळं.
हे केमी केमिकल कंपनी जळल्यासारखं.
हा.
हो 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 हो.
इकडे बघा, खाली काहीच नाही
लय लय
काय
हा.
पुढं लाकूड.
पूर्ण आग.
स्लॅबचं वगैरे असलं असतं तर जरा ते प्रमाण कमी असतं त्याचा.
त्यामुळे आमचं म्हणजे लोकांचं बोलणं हे वगैरे सगळं म्हणजे शॉर्ट सर्किटमुळेच झालंय असं सर्वांचं मत आहे.
हां हां हां. नाही, रिपोर्ट पाठवून देऊ. याविषयी कसं असते, आता आमचे हे येतात ते इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर ऑफिसमधून, ते चेक करतात.
होय, पाठवून द्या. ये, ये, ये. काल रात्री सांगितलं की.
हां, आम्ही ते आम्हाला त्यांना रिपोर्ट द्यावा लागतो.
चालेल
मग ते येऊन बघून मग त्यांचा काय अभिप्राय ना ते अभिप्राय देतात, त्यांना आम्ही कळवतो.
चालेल चालेल चालेल
रिपोर्ट पाठवून देऊया, तर माहिती घेऊया ह्याचं काय काय आहे ते.
चालेल चालेल.
करूया. हं?